नमस्कार सर्वांना, आर व्ही डी माहिती या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा आजच्या व्हिडिओमध्ये बघा माझी लाडकी बहीण योजनेचा बघा पहिला हप्ता या ठिकाणी आता आपल्याला लगेच मिळणार आहे. बघा या ठिकाणी काय सांगितलंय, राज्य मंत्रिमंडळाच्या या ठिकाणी आज महत्त्वपूर्ण या ठिकाणी बैठक पार पडलेली आहे आणि या बैठकीमध्ये बघा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत या ठिकाणी मोठा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. मुख्यमंत्र्यांकडून बघा राज्यातील लाडक्या बहिणींना बघा रक्षाबंधनाच्या आधीच बघा या ठिकाणी त्यांना भेट दिली जाणार आहे. बघा खाली काय सांगितले, बघा महाराष्ट्रामधील बघा लाखो महिलांसाठी या ठिकाणी आनंदाची बातमी आहे. बघा महाराष्ट्र सरकारने बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ठिकाणी घोषणा केलेली आहे आणि या योजनेसाठी बघा एकतीस ऑगस्टपर्यंत या ठिकाणी महिलांना ऑनलाईन अर्ज या ठिकाणी करता येणार आहेत. बघा खाली काय सांगितले, राज्यभरामध्ये बघा आतापर्यंत बघा लाखो महिलांनी या ठिकाणी या योजनेसाठी या ठिकाणी अर्ज पण दाखल केलेला आहे. बघा खाली काय सांगितलंय, बघा आगामी विधानसभा आगामी विधानसभा निवडणुकीच्या आधी बघा राज्य सरकारकडून या ठिकाणी बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या ठिकाणी सर्वात महत्त्वाकांक्षी या ठिकाणी योजना जाहीर केलेली योजना आहे. बघा खाली काय सांगितलंय, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना बघा सतरा ऑगस्टला बघा सतरा ऑगस्टला या ठिकाणी पहिला हप्ता मिळणार आहे. बघा या दिवशी बघा सर्व बघा सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये बघा एकाच दिवशी आणि एकाच वेळी बघा तीन हजार रुपये ठिकाणी जमा होणार आहेत. बघा खाली काय सांगितलं, या दिवशी बघा लाभार्थी महिलांना दोन महिन्याचे एकत्र पैसे मिळणार आहेत. बघा खाली काय सांगितलं, विशेष म्हणजे महिलांना आता या योजनेच्या पैशासाठी जास्त वेळ बघा जास्त वेळ किंवा वाट पाहावी लागणार नाही, हे आता या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे. बघा खाली काय सांगितले, सरकारकडून बघा सतरा ऑगस्टला पैसे वाटपासाठी कार्यक्रम या ठिकाणी पार पडणार आहे. बघा खाली काय सांगितलं, यावेळी आयोजित कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री कदाचित एकाच एकाच एकदाच या ठिकाणी क्लिक करतील आणि सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये एकाच वेळी या ठिकाणी पैसे जमा होतील. बघा खाली काय सांगितले, राज्य सरकार सतरा ऑगस्टला भव्य दिव्य असा मोठा कार्यक्रम घेणार आहे आणि या कार्यक्रमाला एकाच मंचावरती मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार आहेत. प्रत्येक जिल्ह्याचे पालकमंत्री या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. सतरा ऑगस्टला दोन ते अडीच कोटी महिला बघा दोन ते अडीच कोटी महिलांना पहिला हप्ता या ठिकाणी देण्यात येणार आहे. बघा आतापर्यंत बघा एक कोटी साठ लाख महिलांनी या ठिकाणी एक कोटी साठ लाख महिलांनी ऑनलाईन या ठिकाणी अर्ज पण दाखल केलेले आहेत. त्यापैकी बघा एक कोटी सत्तावीस लाख महिलांच्या ठिकाणी अर्ज हे मंजूर करण्यात आलेले आहेत. बघा तुम्हाला या ठिकाणी बघा सतरा ऑगस्टला या ठिकाणी बघा तुम्हाला सतरा ऑगस्टला बघा तुम्हाला या ठिकाणी तीन हजार रुपये तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला एकाच वेळी तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. बघा खूप या ठिकाणी महत्त्वाची या ठिकाणी गोष्ट आहे. बघा सर्वांना या ठिकाणी आनंदाची गोष्ट आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.